हॅलो फॅमिली, कसे आहात? स्वागत आहे तुमचं तुमच्या या आवडत्या चॅनलवर. श्रोते मित्र हो, तुम्हाला लेखक सुहास शिरवळकर माहीतच असतील. सुहास शिरवळकर हे आपल्या बिनधास्त आणि वाचकाला खिळवून ठेवणाऱ्या लेखनशैलीमुळे लोकप्रिय लेखक आहेत. प्रेमकथा, भयकथा, विस्मयकथा, गूढकथा, रहस्यकथा इतकंच काय, पण suspense thrillers, crime scenes, court scenes या आणि अशा अनेक विषयांवरचं त्यांचं लेखन स्पृहणीय आणि अफाट आहे. त्यांच्या कादंबरीरूपी भयकथांचा, विस्मयकथांचा आणि रहस्यकथांचा थरार मी आपल्या या चॅनलवरून तुमच्यासाठी आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. तो थरार अनुभवण्यासाठी आपल्या चित्तथरारक विश्वाशी कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवरून अपलोड झालेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये प्रॉमिस केल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे एक थरारक कथा, पण ती एका कादंबरीच्या स्वरूपात आहे, जी अर्थातच सुहास शिरवळकरांनी लिहिलेली आहे. ही एक विस्मय कथा आहे आणि या कादंबरीचं नाव आहे मंत्रजागर. दैवी शक्ती विरुद्ध पाशवी शक्ती असा संघर्ष असलेल्या या कथेचा थरार अनुभवायचा असेल तर या कादंबरीचे सर्व भाग नक्की ऐका. आज आपण या कादंबरीचा पहिला भाग ऐकत आहात. आनंदपूर, निसर्गाचं मुक्त हस्ताने वरदान लाभलेलं एक लोभस गाव. चारही बाजूंनी डोंगराचा आडोसा. जणू जगाची दृष्ट लागू नये म्हणून डोंगरांनी छातीचा कोट करून गावाला पाठीशी घातले. डोंगराच्या पायथ्याला गावाला वेढणारं आनंदवन. आनंदवनाने जणू आनंदपूरवर सूर्याची ऊन पडू नयेत म्हणून गावावर छत्रच धरले. डोंगर फोडून वाहणारी आनंदिनी नदी आणि दोन बाजूंच्या खिंडी सोडल्या तर डोंगर अभेद्य. खिंड सोडून आनंदपूरमध्ये उतरायचं धाडस सैतानालाही होणार नाही. आनंदपूर नाव अगदी सार्थ आहे गावाचं. हिंदू, मुसलमान, शीख, ख्रिश्चन कोणी कोणाच्या धर्मात ढवळाढवळ करत नाही. कोणी कोणाची निंदा नालस्ती करीत नाही. हिंदूंच्या सणात मुसलमान आनंदाने भाग घेतात. ख्रिसमसच्या आनंदात हिंदू सहभागी होतात. मोहरम पंजांच्या उत्सवात मुसलमानेतर डोकीही दिसतात. गुरु नानक जयंती एक दिलानं साजरी होते. आनंदपूर स्वप्न आहे जणू हे. इतकं आदर्श गाव शोधून सापडायचं नाही. इथं चोऱ्या होत नाहीत, मारामाऱ्या होत नाहीत, स्त्रियांवरनं भांडणं होत नाहीत. म्हणूनच गावात पोलीस नाहीत. इथे कधी न्यायनिवाड्याचा प्रश्न उद्भवलाच नाही. तर आपापसात न्याय होतो, पण अशी वेळ अजून तरी आलेली नाही.
आनंदपूर गाव सुरुवातीला जेमतेम पाच उंबरठ्यांचं होतं. आज वाढत वाढत तेच पाचशे उंबरठ्यांचं झाले. पण एकाच्या हद्दीत दुसऱ्यांची गुरं चरली, ह्याच्या हद्दीत त्यांचं कुंपण आलं, अशी साधी भांडणं सुद्धा नाहीत तर न्यायनिवाडा कसला करणार? आनंदपूरला सकाळची तुरळक तुरळक उन्हं उत्साह, आनंद घेऊन येतात. रात्रीच्या छाया शांत झोप घेऊन जातात. गावात चार डॉक्टर्स आणि दोन वकील आहेत. काम नाही म्हणून शाळेत मास्तरकी करतात बिचारे. हा सगळा वर्तमान काळ आहे, नाही? पुढचा क्षण सुद्धा भविष्यकाळात मोडतो. भविष्य कोणाला समजले? भूतकाळाच्या घटना निस्तरण्यापलीकडे असतात. वर्तमान काळ आपल्या ताब्यात नसतो आणि भविष्यकाळ माहीत नसतो. आनंदपूर उद्या कालच्या सारखंच असेल असं छाती ठोकपणे कोणाला सांगता येईल काय? उन्हं कलायला लागली. लोक कामधाम उरकून घराकडे परतायला लागले. शाळेतून सुटलेली पोरं दप्तरं खांद्याला अडकवून उंडारली. बाजारपेठेतील दुकानं मात्र अद्याप उघडी होती. घरी येऊन पुन्हा बायका पोरांना घेऊन बाहेर पडलेली माणसं बाजारपेठेत, आनंदोद्यानमध्ये, नदीकाठी फिरत होती. संध्याकाळचा वेळ मजेत घालवत होती. पूर्वेकडच्या खिंडीच्या दिशेनं एक ट्रक घरघरत खिंड ओलांडून पुढे आला आणि आनंदपूरच्या नजरा खिंडीच्या दिशेनं वळल्या. पूर्व पश्चिम असलेल्या दोन्ही खिंडी आणि घाटाचा आकार फार लांबूनही दिसण्यासारखा होता. गावाच्या एका टोकाकडून सुद्धा दुसऱ्या टोकाच्या खिंडीतला संपूर्ण रस्ता नीट दिसत होता. एक मोठा ट्रक, पुढे ड्रायव्हरच्या कंपार्टमेंटमध्ये दोन अनोळखी प्रवासी, एक पुरुष एक स्त्री. मागच्या बाजूला सामानाचा अवजड ढीग. गावात कोणीतरी नवीन मनुष्य राहायला येत असावा बहुतेक. आरामात फिरणारी पावलं थबकली, मागे वळली. पोराटोरांनी दप्तरं फेकली. ती फादर वॉर्नरच्या चर्चच्या दिशेनं धावत सुटली. गावात नवीन मनुष्य आला की पहिल्यांदा तो फादर वॉर्नरच्या चर्चपाशीच थांबणार. तिथे सर्व लोकांदेखत त्याची चौकशी झाल्यानंतर जर सर्वांनी मान्यता दिली तरच तो गावात राहू शकणार. मात्र एकदा मान्यता मिळाली की गाव त्याचं. दिवसात त्याचं घर उभारलं जाईल. दुसऱ्या दिवसापासून तो गावचा एक अविभाज्य, कसलाही किंतु त्याच्या मनात डोकावणार सुद्धा नाही. त्यावेळी फादर वॉर्नर सिडले चर्चमध्ये होता. सामुदायिक प्रार्थना चाललेली होती. त्याच्या कानांनी ट्रकचा आवाज टिपला, पण तिकडे दुर्लक्ष करून त्यानं प्रार्थना चालूच ठेवली. नवीन मनुष्य गावात आला तरी तो चर्चपाशी अडवला जाणार, मग कशाला घाई करायची? त्यानं आणि इतर ख्रिश्चनांनी शांतपणे प्रार्थना उरकली. एकमेकांशी चर्चा न करता ते बाहेर आले. चर्चच्या प्रवेशद्वारापाशीच ट्रक उभा होता आणि ट्रकभोवती माणसांचं कोंडाळं होतं. उत्साही माणसं ट्रकमधल्या सामानाचं निरीक्षण करीत होती. आवारातल्या लॉनवर एक जोडपं उभं होतं. हसतमुखानं दोघंही नवरा बायको गावकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देत होती.
फादर वॉर्नर सिडले काय? त्याला पाहताच दोघांमधल्या पुरुषानं तोंड भरून प्रसन्नपणे हसत विचारलं. त्याची बायकोही हसली. मीच फादर सिडले. गावकऱ्यांनी मला त्यांचं प्रमुख केले, फादर शांत स्वरात म्हणाला. त्याच्या बोलण्यात गर्वाचा लवलेशही नव्हता. त्याच्या एकंदर पेहरावाला त्याचा धीर गंभीर शांत आवाज अगदी साजेसा होता. तुम्हाला भेटून आम्हाला फार आनंद झाला फादर. फादर पुढे गुडघे टेकून त्याला नम्रपणे अभिवादन करत तो म्हणाला. माझं नाव केन लॉरी आणि ही मिसेस केन लॉरी. आम्ही आनंदपूरचं नाव ऐकून इथे राहायला आलो आहोत. आनंदपूरचा जगाशी तसा संपर्क येत नसल्यामुळे आम्हाला हवे असलेली शांतता इथे मिळेल असं वाटतंय. त्यामुळे आम्ही आनंदपूरला आलो आहोत. सोफिया नुकतीच दीर्घ आजारातून उठली आहे. तिला अशक्तपणा आलाय. तिचा मेंदू अत्यंत हलका झालाय. तिला शहरातला गजबजाट सहन होत नाही. फार चिडचिडी झालीय ती. डॉक्टरांनी सल्ला देऊन आम्हाला आनंदपूरला यायला सांगितलं. वास्तविक माझ्या संसारातल्या अडचणी मी तुमच्यासमोर मांडणं चांगलं नाही, पण मला असं समजलं की गावात एकी आहे. गावातल्या लोकांनी राहायला परवानगी दिली तरच गावात राहता येतं, म्हणून मी तो आपल्यासमोर परिस्थिती मांडली. फादर वॉर्नर सिडले आणि इतर माणसं केनचं बोलणं ऐकत उभी होती. वॉर्नर दोघांचं निरीक्षण करत होते. केन दिसायला सुंदर होता. त्याचे टप्पुरे चमकदार काळेशार डोळे, मनातल्या भावना कोणीही वाचाव्यात. दोन जाड भुवयांच्या खाली नासिकेची सरळ रेष, त्याखाली धनुष्याकृती ओठ. चेहरा फारच आकर्षक होता त्याचा, पण अत्यंत अशक्त होता तो. त्याच्या युरोपियन गोरेपणात पांढरट अशक्तपणा होता एक प्रकारचा. हँगरवर कोट लटकवावा तसा त्याचा डबल ब्रेस्टचा कोट त्याच्या अंगाखांद्यांना चिपकून बसला होता. सोफिया त्याच्या मानानं खूपच सरस होती. तो म्हणतो त्याप्रमाणे ती जर त्याची बायको असेल तर भाग्यवान होता केन. अर्थात त्याला खोटं बोलायचं कारण नव्हतं. केनची बायकोच होती ती. त्याच्यापेक्षा बरीच बांधेसूद आणि उजवी होती ती. तिच्या व्यक्तिमत्वाला सर्वात जास्त उठाव मिळत होता तो तिच्या खेळकर वाटणाऱ्या निळसर पिंगट डोळ्यांनी आणि तिच्या सौंदर्याला ठपका येत होता तो तिच्या किंचित पुढे वाटणाऱ्या दातांनी. इतर वेळी नाही तरी हसताना तिचे दात जरा पुढे आल्यासारखे वाटत होते, पण तरीही काही बिघडत नव्हतं. प्रसन्न वाटत होती ती. कदाचित तिच्या दीर्घ आजारात तिचे दात पुढे आले असावेत. सोफियाच्या नजरेला फादरची शांत नजर भिडली आणि पहिली जाणीव झाली. त्याच्या हातापायांना किंचित मुंग्या आल्या. डोकं जरासं जड झालं त्याचं. कदाचित हा योगायोग असेल, पण फादरला काहीतरी निराळं जाणवलं होतं. तिच्या निळसर पिंगट डोळ्यांच्या कडा किंचितशा लालसर झाल्या होत्या. ओठ विलग झाले होते. फादरचं अंग कसल्याशा अनामिक भीतीनं शहारलं. सोफियाच्या सौंदर्यात काहीतरी निराळेपण होतं. निदान फादरला तरी ते जाणवलं होतं. तिच्याकडे पाहत असतानाच त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकली होती.
का ते नक्की सांगता आलं नसतं, पण सोफिया त्याला आवडली नव्हती. फादर, राहू ना आम्ही गावात? तिनं क्षीण स्वरात विचारलं आणि फादर भानावर आला. जमावावरून त्याची नजर फिरली. त्याला झालेली जाणीव इतर कोणालाही झालेली दिसत नव्हती. गावात येणाऱ्या नवीन बिराडकरूंकडे सर्वजण उत्सुकतेने पाहत होते. फादर, राहू ना आम्ही गावात? सोफियानं पुन्हा विचारलं. आता मात्र तिला काहीतरी उत्तर देणं आवश्यक होतं. हो म्हणण्याची त्याची इच्छा नव्हती. फादर नाही म्हटला असता तर गावकऱ्यांनी त्यांना राहू दिलं नसतं, पण त्यांचा अपेक्षाभंग मात्र झाला असता. दोन सुंदर दिसणारी माणसं गावात राहायला येत होती. काही कारण नसताना त्यांना नको म्हणून का सांगायचं? काय कारण सांगायचं? केवळ नको वाटलं म्हणून त्यांना नकार दिला? फादर, यांना राहू द्यायचं ना गावात? तुम्ही हो म्हटलात की उद्या सकाळपर्यंत ह्यांचं घर उभं करू आम्ही. त्याला किती वेळ लागतो? तळमजलाच तर तयार करायचा, दोघांपुरतं घर उभं करायचं. हं, बागेकरता छोटीशी जागा ठेवू, छोटासा व्हरांडा येईल, एक हॉल तो आडवा घेऊ, त्याच्या मागे निम्म्या निम्म्या भागात एक बेडरूम आणि एक किचन घेऊ. आणि संडास बाथरूम? बेडरूमच्या मागच्या भागाला संडास घेऊ, किचनच्या मागच्या बाजूला बाथरूम, संडास बाथरूमच्या मध्ये एक व्हरांडा येईल. चारी बाजूंनी जागा किती सोडायची पण? साईडला दहा दहा फूट चिक्कार झाली, पुढे तीस फूट सोडू, मागे वीस फूट राहील. म्हणजे बघ ना किती होते. हॉलच्या बाहेरचा व्हरांडा दहा फुटी, हॉल वीस फुटी आणि किचन पंधरा. शंभर बाय चाळीसचा तुकडा खूप झाला. कुठला घ्यायचा? शंकरच्या घरापलीकडे चिक्कार रिकामी जागा आहे, पण ती सारखी करून घ्यायला लागेल. फ्रान्सिसच्या मागची जागा घेतली तर खेळाच्या मैदानाकरता प्लेन केलेली आहे ती. आणि मैदान? मैदान दोन दिवसात दुसरीकडे तयार करू. मग हरकत नाही. फादर गावकऱ्यांमधलं हे संभाषण ऐकत शांतपणे उभा होता. चर्चेचा रोख त्याच्या लक्षात आला होता. केन आणि सोफिया हे दाम्पत्य गावकऱ्यांना आवडलं होतं. फादर, तुम्ही अजून काहीच बोलला नाहीत, आशेनं फादरकडे पाहत केननं विचारलं आणि चर्चेची लिंक तुटली. घर कसं उभं करावं हे ठरवण्याच्या नादात गावकरी फादरची परवानगी घ्यायलाच विसरले होते. मिस्टर लॉरी, गावकऱ्यांनीच तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलंय आणि गावकऱ्यांपेक्षा मी वेगळा नाही. जे गावाचं मत तेच माझं मत, शांतपणे फादर वॉर्नर म्हणाला. याचा अर्थ आम्ही गावात राहू ना? सोफियानं विचारलं. बेशक, गावाची इच्छा असेपर्यंत, गंभीरपणे फादर म्हणाला आणि गर्दीकडे पाठ फिरवून चालायला लागला. नवीन बिराडाच्या स्वागतात त्याची नाराजी गावकऱ्यांना जाणवली देखील नव्हती. केनही खुश झाला होता. आनंदपूरमध्ये इतक्या सहजपणे राहायला जागा मिळू शकेल असं त्याला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. कसलाही विचार न करता गावकऱ्यांनी त्याला चार हजार स्क्वेअर फूट जागा बहाल करून टाकली होती.
केन किती पैसा देऊ शकेल याचा विचार देखील न करता त्यांनी त्याचं घर कसं बांधायचं तेही ठरवून टाकलं होतं. अर्थात केनजवळ पैशाची कमतरता नव्हती ती गोष्ट निराळी. गावकऱ्यांचे आभार कोणत्या शब्दात मानावेत तेच ते केनला कळत नव्हतं. त्यानं सोफियाकडे पाहिलं आणि त्याच्या नजरेतला सगळा उत्साह मावळला. सोफिया फादर गेला त्या दिशेने एकटक पाहत होती. तिच्या डोळ्यांच्या कडांमधील लालसर झाक गडद झाली होती. असतो एकेकाचा स्वभाव. अबोल होते दोघंजण. आम्ही आमचे वेगळे, गावाशी आमचा काही संबंध नाही अशी वागण्याची प्रथा नव्हती त्यांची. आल्या गेल्याचं ते हसून स्वागत करीत, त्यांच्याशी तोंडभर गप्पा मारत. एकावेळी दहा बारा जण आले तरी काहीतरी खाणं व्हायचं, चहा पाणी व्हायचं. तसे माणूसघाणे नव्हते ते, पण स्वतःहून कोणाकडे जाणं, दुपारी सोफियाचं चार बायकात गप्पा झोडणं हे त्यांच्या स्वभावात बसत नव्हतं. गावकरी नवीन बिराडाला काही मदत लागते या दृष्टीनं चार पाच दिवस त्यांच्याकडे येत जात होते. त्यांना हवं नको पाहत होते. बोलता बोलता गप्पांच्या ओघात गावकऱ्यांनी जोडप्याची माहितीही काढून घेतली. आनंदपूरच्या पूर्वेला काही मैलांवर मिर्झापूर नावाचं गाव लागतं. इकडे येण्यापूर्वी दोघं मिर्झापूरमध्ये राहत होते. केन लॉरी कुठल्याशा फॅक्टरीत वर्क्स मॅनेजरच्या हुद्द्यावर होता. चांगला दोन हजार रुपये पगार होता त्याला आणि सोफिया एक खाजगी शाळेत शिक्षिका होती. गरज म्हणून नोकरी करतच नव्हती ती. दुपारी वेळ जावा एवढाच त्याचा हेतू होता. सात वर्षांपूर्वी लग्न झाल्यापासून दोघंही मिर्झापूरमध्येच राहत होते. पण मागच्या वर्षी सोफिया आजारी पडली. मोठमोठ्या डॉक्टर्सनाही तिच्या आजाराचं निदान करता येईना. विचित्रच आजार होता तिचा. आठ पंधरा दिवस तिचं शरीर रक्ताअभावी पार पांढरं फटक पडायचं. अगदी रक्तवाहिन्या सुद्धा स्पष्ट दिसायच्या आणि नंतर पुन्हा ती चार पाच दिवस त्या ताज्या गुलाबासारखी टवटवीत दिसायची. पुन्हा फिक्कट होत जायची. या विचित्र आजारापायी तिला नियमितपणे शाळेत जायला जमेना. शेवटी मॅनेजमेंटचं आणि तिचं भांडण झालं आणि तिने राजीनामा देऊन टाकला. केनची आणि फॅक्टरीतल्या मॅनेजमेंटचीही युती जमत नव्हती. त्यांची सतत भांडणं होत होतीच. केन म्हणे कामगारांना सामील होता. संप, गो स्लो पॉलिसी अशा प्रकारांकरता तो कामगारांना चिथावून देत होता. शेवटी त्यानेही राजीनामा देऊन टाकला होता. केनचं त्या नोकरीवर काहीच अवलंबून नव्हतं. वडिलोपार्जित इस्टेट होती तुफान. इंग्लंडहून दरवर्षी त्याला दहा हजार रुपये येत होते. शिवाय शेअर्सच्या गुंतवणुकीचं व्याज इतकं येत होतं की त्या व्याजावर त्याचा संसार चाले. त्याचा आणि सोफियाचा पगार इतके दिवस बॅलन्सला राहायचा तो आता राहत नसे इतकंच. आनंदपूरला येतानाच त्यांनी तो विचार केला होता. गावकऱ्यांनी सहकार्य दिलं तर तो गावात एक कारखाना सुरू करणार होता. मॅनेजमेंटची सूत्र सोफियानं सांभाळायची होती आणि केन प्रोडक्शनवर लक्ष केंद्रित करणार होता. गावकरी सहकारी वृत्तीचे होते. स्वप्न साकार होणार होतं बहुतेक त्यांचं.
काळजी अशी एकच होती, सोफिया. तिच्या विचित्र आजारानं त्याला पार हैराण करून सोडलं होतं. अजून तिचा आजार बरा होत नव्हता. आनंदपूरला ते राहायला आल्यापासून चार पाच दिवसातच सोफियाचा पांढरटपणा झपाट्यानं वाढत चालला होता. प्रचंड थकवा जाणवायला लागला होता तिला. दोन मिनिटं उभी राहिली तरी झोक जायला लागले होते. हवालदिल झाला होता तो. आनंदपूरला येऊन हवा पालट केल्यानंतर तरी तिच्या तब्येतीत सुधारणा होईल असं वाटत होतं त्याला. पण त्याची ती आशा पार मावळली होती. सोफियाच्या तब्येतीशिवाय आणखी एक काळजी त्याच्या मनात लागून राहिली होती. फादर वॉर्नर सिडले. फादरला त्यांचं गावातलं आगमन खरं म्हणजे अजिबात रुचलं नव्हतं. केन आणि सोफिया दोघांच्याही लक्षात आलं होतं ते. म्हणूनच काळजीत पडला होता तो. श्रोते मित्र हो, कोण आहे ही सोफिया? आणि फादर वॉर्नरना सोफियाकडे पाहून नक्की काय जाणीव झाली? सोफिया आणि केन यांचा आनंदपूरला येण्याचा हेतू नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी नक्की पहा या कथेचा पुढील भाग. पुन्हा भेटूया या कथेच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.